हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. आज तर आमच्या बकऱ्या शांत बसले, कारण की त्याला चाराच नाही. का ऊन तर पुरायला म्हणून शांत बसलात का काय, काय माहीत. पण आता आमच्या चिव तर एवढ्या चिव चिव करू राहिल्या आज की लय. आज बकऱ्या शांत आहेत, आज चिवताई चिव चिव करू राहिल्या. हे पहा, सगळ्या भांडणच करू राहिल्या. सगळं चालू आहे आज सकाळीच त्याचं लय चिव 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 चिव, का त्याला खायला नाही का काय, काय माहीत. पण आज कामं लय लवकर उरका लागतात, कारण आज कुकडे ड्युटी लागेल सांगता येत नाही. आज हा एवढा भांडणं करू राहिला की खाली पडू राहिला, आपला पाय पडायला पाहिजे त्याच्यावर घाई घाई आलं की त्याच्या अंगावर, पण तरी त्याचे भांडणं चालूच आहेत. आज त्याच्या पोटात नसीन काही म्हणून ते चिव चिव करत असतील. तर त्याला टाकतो तांदूळ थोडेसे. हे घ्या बा. खा बरं. जरासं तांदूळ टाकले तर चिव चिव कमी झालं यायचं, असं वाटतं यायले खायलेच नाही काही म्हणून हे चिव चिव करू राहिले. स्पीकर फाटला का काय? आणि एका ठिकाणी काही थांबत नाहीत ते. तांदूळाचे दाणे टिपतात आणि वर घेऊन जातात. आणि जरासं चिव चिव शांत झाला आता, नाही तर आता तर एवढा डोसक्याला ताप आणला ते ना की भयानक. चला तर मग आज कामं लय लवकर आटपा लागतात. ड्युटी कुकडे लागेल सांगता येत नाही. आपण आपले कामं उरकून ठेवा, कारण कुटार भरायची जराशी गडबड आहे आणि गव्हाले पाणी देण्याला आलं. तर आज माझी ड्युटी कुकडे लागते काय माहीत, दाखवतोच मी तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि पहिले करून घेतो आता स्वयंपाक करून. रात्रीचं मटण आहे आणि एकच भाकर टाकतो आता, संध्याकाळचं पाहता येते मग. लय ऐदी जीव झाला माया, एक टाइम करतो आणि दोन टाइम खातो. ऐदी झाला तर झाला. आणि आज जीवावर आलं स्वयंपाक करायचं, तर मग आज मटण आहे तर एक भाकरच टाकून घेतो. का उरकला मग स्वयंपाक, भाजी करायचं काम नाही. तुम्हाला तर माहित आहे रात्री मटण आणलं होतं, तर मग आता मटण आहे तर मग एक भाकर टाकून. झाला पा सगळ्या चिडायचा आवाज शांत. चिवताई भांडणं करून सांगतात की आमच्या पोटात काही नाही, आम्हाला चारा टाका. झिट्टाम झिट्टीवर काम आलं तर त्याचं, ज्यांना त्याने चारा नाही टाकला त्यांना. एक भाकर टाकून घेतली मस्त, शेकून घेतली, पोळी गरम केली. आता चहा ठेवतो, चहा पिऊन घेतो.
आता ड्युटी कोणची लागते माहीत नाही, कारण शेतकऱ्याच्या घरात तसंच असते. म्हणजे असं ठरवेल काहीच नसते शेतकऱ्याच्या घरात. शेतकऱ्याचं जे काम आलं ते करावं लागते. त्या पाणी खाऊन पिऊन जे काम आलं ते करा, अशी गोष्ट आहे या घरात. असं काही नक्कीच नाही की हे काम यालेच करावं लागेल, ते काम त्यालेच करावं लागेल. जर बकऱ्यावर कोणी नसलं तर मग बकऱ्यावरही जावं लागते. पिऊ दे ना बाई व, तुले तर जीव का लावा माया. लेकरायले पिऊ देत नाही तू. ये. इल जखमा पडल्या ना बाई, इल जखमा पडल्या ना हे.
मलम लावून घ्यायचे दातरूच.
नाही नाही, धवसा मारू मारू अशा वर.
वया अशा साईड राहिले.
वर. वर वर असं वर. काय आहे आज कुटार वर ना का नाही?
नाही, गेला तो वावरात.
मग काहीच नाही का आज?
वड्याला डाळ टाकली ते.
वड्या बनव नाहीत का आज? माय तर भांडे कुंडे राहिले, माय सारंच राहिलं. स्वयंपाक झाला फक्त आज, भांडे कुंडे राहिले ते घासून घेतो आता तेवढे.
आंघोळ घेतलं ना?
आंघोळही झाली आज. सकाळी आंघोळ केली की लवकर काम होतात, पण आज मी दोन टाईमचा स्वयंपाक नाही केला ना, एकाच टाईमचा केला आणि एकच भाकर टाकली. चला मग मी भांडे कुंडे घासून घेतो. गेली मम्मा वावरात. आज तर चारायला नाही बाप्पा, आज तर चारायला नाही बाप्पा. चला आम्ही जाळून काढतो आता.
वड्या वड्या टाकू ना पहिले.
जाळून काढायचंच पहिले वड्या टाकतो का?
हो.
आण मग.
लवकर टाकल्या तर होते ना.
आण ग भैया, वड्या टाकू.
हो बा. चाल ना हरभऱ्याला.
ऊन बसलं असतं मस्त 2 किलो
बारीक लय झालं पण बंदळ्या.
हा? चुकून घालू नाही मी.
बसली इथून.
एवढी चांगली ओढणी खराब करतं का आता हे? हा.
कशा टाकनवर नको पडू म्हणतात आता. बारीक वाटलं रुपा, बारीक वाटलं म्हटलं लय.
नाही.
आपण
काय झाड बारीक झाड बारीक वाटे चांगलं ते चांगलं.
ओढणी म्हटलं चांगली आहे म्हणतं. मी म्हटलं हे चांगलं ते चांगलं, मग कावर टाका वड्या असं नाही.
ते एक ओढणी केलती ना मी, ते कुठं आहे?
काय जण ते कुठे आहे? त्याने चिक गावला होता ते खरा.
नाही बाई. जसा टाइम भेटला तसं चालू आहे आमचं वड्या घालणं. त्या दिवशी बरबटीच्या वड्याची घातल्या. याच्यावर लाल मुंग्या आहेत ना वा?
असू दे, जातात मुंग्या.
लाल मुंग्या कशा काय आल्या आपल्या घरात?
लाल मुंग्या नाही पाहिजे म्हणतात बाई, संकेत असते कोणता कोणता कोणता.
काय तर संकेत असते हो. मुंग्या मुंग्या आता.
मी आता यूट्यूब पाहतो बाई, भविष्यवाणीचं.
भविष्यवाणी.
म्हणून सांगतो, नाही तर मला काय.
मुंग्या इथे कलर असतील ना, काळा अन
लाल नाही पाहिजे, मुंग्याचे लक्षणं असतात म्हणतात.
गोरा. राहिलो मुंगाच्या डाळीच्या वड्या आणि मुंगाची डाळ अशी गावरान नाही, सोली आहे, सोली आहे नाही. पण हे मला असं वाटते गावरान मुंगाची नशीन बाई.
नाही ना हो, उन्हाळी मुगाची कुठे एवढी मोठी चांगली वडी लागते याची.
कारण की गावरान मुंगाच्या वडीचं एवढं चिकट होतच नाही. हे काही एवढं घरी खायसाठी नाही, काही पोरीले, काही पोराले, काही कोणाले आपण घ्या नसते हे टोले घरी. बाद घालणं होतात दोघी एका किलोच्या वड्या. आणि आमच्या आईच्या तर बाजीवर घालून असतात, बसून असतात वड्या घालणं. ठेवा आता उन्हात ते.
मी म्हटलं आधी चिचायचं आणि तिकडे जाऊन तिकडून टाकायचे फुलं, तिकडे जावं लागते त्या कोपऱ्यात. मस्त चारा आहे तिकडे. यायला घे, काही संग घेऊ नको. त्याला उलचं कुटा टाक फक्त बैलाने.
आज ड्युटी ब्युटी तर काही लागली नाही कुठे, पण आज वड्या घालायला लागल्या. आणि चारा आणायला गेलो होतो आई आणि मी. तिकडून आल्यावर कपडे धुतले आणि चारा आणायचा व्हिडिओ शॉर्ट अपलोड केला मी, तो तुम्ही पाहू शकता. हा चारा आणला एवढा, लय वन वन हिंडलो चाऱ्यासाठी ना. आता एवढी भूक लागली का लय. पिलं मस्त चारा खाऊ राहिले. आणि कपडे आता 1 वाजला तेवढं त्या चाऱ्याला घेऊन. आमच्या आईले म्हटलं नाही तर ती बसलो कपडे पाहत. मग तिले म्हटलं चाल घरी, चाल घरी, तर तिले 2 ड्रेसच घ्यायचे होते आणि चिचा येचाच्या होत्या. आता चिचा येचाच्या होत्या तर मग चिचा खाली चिचा नव्हत्या तरी तिला चिचा द्यायच्या होत्या. आज जेवण करायला तर एवढा उशीर झाला आता का लय. आता हे आहे रात्रीचं मटण, आता काय होते काय माहीत, कसं लागते कसं लागत नाही.